आजचा जो बायोडाटा आहे तो एक साधारण अपेक्षा असणाऱ्या आणि 10वी शिक्षण झालेल्या मुलीचा आहे. त्यामुळे विनंती आहे, कृपया व्हिडिओ पूर्ण ऐका, यांच्या अपेक्षा पूर्ण ऐका आणि तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर काही अपेक्षित बघत असेल तर आठवणीने त्याला हा व्हिडिओ शेअर करा आणि त्याचं लग्न जुळण्यासाठी त्याला सहकार्य करा. नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवराज जाधव. देशातील एक विश्वसनीय व रजिस्टर्ड वधूवर केंद्र म्हणजेच शिवराज मराठा वधूवर सूचक केंद्रामध्ये तुमच्या मनापासून स्वागत करतो. तर आपण या मुली थोडक्यात माहिती पाहूयात. तर मुलीचे जन्म वर्ष आहे 1988, उंची मुलीची 5 फूट 2 इंच आहे, रंग मुलीचा गोर आहे, शिक्षण मुलीचं 10वी झालेलं आहे आणि मुलगी घरून तिच्या पार्लरचा व्यवसाय करत आहे. आणि सर्वात महत्वाचं म्हणजे मुलीचा नाममात्र घटस्फोट झालेला आहे, पण त्या लग्नापासून तिला कुठलंही अपत्य नाहीये. मुलीच्या कुटुंबामध्ये आई, वडील आणि भाऊ असा त्यांचा परिवार आहे. मूळ हे धुळे जिल्ह्यातील रहिवासी आहेत. शिंदे हे त्यांचं कुळ आहे. तर व्हिडिओतला सर्वात महत्वाचा पार्ट म्हणजे अपेक्षा. तर यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहे. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की अजून पण तुम्ही जर का आपल्या चॅनलला फॉलो केलं नसेल तर कृपया चॅनलला फॉलो करा. कारण असंच आपण या चॅनलच्या माध्यमातून विविध मुला मुलींचे व्हिडिओज घेऊन येत असतो. त्या चॅनलच्या माध्यमातून आजपर्यंत अनेक मुला मुलींचे लग्न जुळलेले आहेत. त्यामुळे नक्कीच एक विनंती आहे की आपल्या चॅनलला जोपर्यंत फॉलो केलं नसेल तर फॉलो करा. त्यांच्या अपेक्षा आहे की जो कोणी मुलगा असेल त्याचं शिक्षण हे किमान 12वी झालेलं असावं. मुलगा नोकरी, व्यवसाय किंवा शेती करत असेल असंही सहजाना चालेल. तो मुलगा जर का नोकरी करत असेल तर त्याला महिन्याला 30,000 रुपये एवढा त्याला पगार असावा. मग तो मुलगा MIDC मध्ये जॉब करत असेल तरीही त्यांना चालेल. किंवा एखादा मुलाचा व्यवसाय आहे, व्यवसायातून मुलगा जर महिना एक 25-30 हजार रुपये एवढं उत्पन्न घेत असेल असंही सहजाना चालेल. पण मात्र एखादा मुलगा जर का शेती करत असेल तरीही त्यांना चालेल. त्या मुलाला एक किमान 4-5 एकर शेती असावी. त्या मुलाचं उत्पन्न शेतीतून जे काही ते उत्पन्न काढेल तसं त्यांना चालेल. फक्त एक होतकरू, निर्व्यसनी आणि एक चांगला मुलगा असावा. एखादा मुलगा जर का प्रथम असेल, त्याचं काही कारणामुळे लग्नाला उशीर झालेला असेल, शिक्षण कमी असल्यामुळे असेल किंवा अन्य काही कारणामुळे जर का मुलाचं लग्न होण्यासाठी उशीर झाला असेल किंवा त्या मुलाचं लग्न झालेलं नसेल तर नक्कीच असंही स्थळ चालेल. किंवा एखादा मुलगा जर का नाममात्र घटस्फोटीत असेल, विधुर असेल आणि असंही स्थळ चालेल. त्यामुळे नक्कीच तुम्ही स्वतः किंवा तुमचा कोणताही मित्र जर का शेती करत असेल, खेडेगावात राहत असेल किंवा छोटी मोठी नोकरी व्यवसाय करत असेल, त्याचं काही कारणास्तव शिक्षण कमी झालं असेल किंवा काही कारणास्तव त्याचं लग्न रखडलेलं असेल आणि त्याला जर का असं स्थळ चालत असेल तर नक्कीच संपर्क करा. आज गावागावात 30-30 40-40 मुलं आहेत ज्यांची काही ना काही कारणास्तव लग्न रखडलेले आहेत. अशा मुलांसाठीही मी सातत्याने प्रयत्न करत असतो. मान्य आहे, अशा मुलांसाठी स्थळं मिळते व ते खूप कमी प्रमाणात आहेत, कारण आज समाजामध्ये मुली खूप चांगल्या प्रकारे शिकलेल्या आहेत, मुली शहरामध्ये चांगल्या हुद्द्यावरती नोकरीला आहेत. त्यामुळे मुलींच्या साहजिकच अपेक्षाही त्या पटीनं वाढलेल्या आहेत. जे मुलं मुली चांगल्या प्रकारे शिकलेले आहेत त्यांच्यासाठी आमच्याकडे खूप जास्त प्रमाणात स्थळं उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी माहिती घेतली नसेल तर आजच आपल्या विवाह केंद्रामध्ये नावनोंदणीविषयी माहिती घ्या. फोन करताना कृपया विनंती आहे, सकाळी 10 ते 5 या वेळेमध्येच फक्त फोन करा. तुम्ही थेट आपल्या ऑफिसमध्ये भेटून सुद्धा नावनोंदणी करू शकता किंवा व्हॉट्सअपवर तुमचा बायोडाटा फोटो पाठवून ऑनलाईन पेमेंट करून सुद्धा नावनोंदणी करू शकता. तर पुन्हा भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.